हॅलो फ्रेंड्स, मी Chef Neel. आज आपण अस्सल कोल्हापुरी पद्धतीचा पांढरा रस्सा बघणार आहे आणि तोही व्हेजमध्ये. त्यासाठी मी काजू, बदाम आणि तीळ, परत खसखस हे भिजत ठेवले. परत हे खडा मसाला, याच्यामध्ये बदाम फूल, वेलदोडे, मसाला वेलदोडे, दालचिनी, लवंग, धने, जिरे, दोन हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, तूप, तेल, परत एक नारळ घेतला मी बारीक चिरून आणि हा व्हेजिटेबल स्टॉक करून घेतला आहे. याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या पाण्यामध्ये शिजवून त्याचं पाणी काढून घेतले, त्याला व्हेजिटेबल स्टॉक म्हणतात. आणि याच ठिकाणी नॉनव्हेजची जर रेसिपी करायची असेल तर मटण तुम्ही असं शिजवा शिजवत ठेवायचं आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं पांढऱ्या रस्स्यासाठी. फक्त एवढाच यात बदल केला आहे. मटणाच्या ठिकाणी मी व्हेजिटेबल स्टॉक घेतला आहे. तर आता आपण हे ओलं खोबरं आणि काजू, खसखस, परत तीळ, बदाम याची पेस्ट करून घ्यायची आणि त्याचं दूध काढून घ्यायचं पहिल्यांदा. आता मी असे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ओलं खोबरं, काजू, भिजवलेले काजू, बदाम, तीळ, खसखस, आलं, लसूण हे सगळं मी असे बारीक पेस्ट करून घेतले मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये जादा पाणी घालून मी जी पेस्ट केले, कारण जास्त पाणी घातल्याशिवाय त्याचं दूध तयार होत नाही. आता मी एका गाळण्यातून गाळून घेतो आणि ते दूध काढून घेतो आणि चोथा बाजूला करतो. आता मी असे याच्यामध्ये काढून घेतो आणि याचं दूध काढायचं. आता आता मी असं सगळं नारळाचं दूध काढून घेतले आणि त्याचा असं चोथा मी बाजूला केला आहे आणि असं दूध काढून तयार आहे. आता आपण पांढरा रस्सा तयार करायला घेऊया. आता पहिल्यांदा पॅनमध्ये मी हे आपण नारळाचं दूध काढलेलं आहे ते याच्यामध्ये घेतो. मग हे आपण व्हेजिटेबल स्टॉक तयार केले ते याच्यामध्ये घालतो. ते व्हेजिटेबल स्टॉकच्या ठिकाणी तुम्ही मटनचा स्टॉक घातला तर नॉनव्हेज पांढरा रस्सा तयार होतोय. इथं मी व्हेज पांढरा रस्सा केला आहे. सेम असंच नॉनव्हेजचा पांढरा रस्सा तयार करायचा. याच्यामध्ये मी व्हेजिटेबल स्टॉक घातला आहे. आता मी दुसऱ्या एका पॅनमध्ये याला तडका देण्यासाठी पॅन ठेवतो. पॅनमध्ये थोडंसं तेल, तूप, त्याच्यामध्ये मी तमालपत्री घालतो, हिरवी मिरची, धने थोडे आणि लवंग, बदाम फूल, खडा मसाला सगळा याच्यामध्ये मी घालतो, रामपत्री, मसाला वेलदोडे, दालचीन, साधे वेलदोडे, जिरे थोडे, थोडं याला मी फ्राय करतो. आणि आता हे मी हे आपण इथं पांढऱ्या रस्स्यासाठी तयार केले त्याच्यामध्ये ओततो. याला आता मंद आचेवर आपण याला उकळी आणायची आहे आणि नंतर ना उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ ॲड करायचं आणि मग गरम गरम सर्व करायचं. पांढऱ्या रस्स्याला उकळी येईस तोपर्यंत आपण याला असं हलवत राहायचं, नाहीतर आपला पांढरा रस्सा फुटू शकतो. आता आपण याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि नंतर मग मीठ घालायचं. ज्यावेळी आपण सर्व करतोय त्यावेळी थोडंसं मीठ घालायचं. पांढरा रस्सा आपला आता छान उकळी आले. आता आपण याच्यावरती थोडीशी चिमटभर मिरेपूड घालायची. आता मी बंद करतो गॅस. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करतो, चवीपुरतं मीठ. आणि आता याला मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो आणि गरम गरम सर्व करतो. आता आपला हा मस्तपैकी गरमागरम पांढरा रस्सा तयार आहे, व्हेज पांढरा रस्सा. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.